मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मी सांगितलं होतं की आज दुपारपर्यंत सर्व जाहिराती ह्या पवित्र पोर्टलवर येणार आहेत आणि त्या खरोखरच आता सर्वच्या सर्व जाहिराती दोन फेजमध्ये आहेत. पहिला जो फेज आहे फेज फर्स्ट, याच्यामध्ये विथ इंटरव्ह्यू आहे आणि फेज फर्स्ट आणखी विदाऊट इंटरव्ह्यू आहे. अशा दोन प्रकारच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर डाउनलोड सेक्शन खाली आपल्याला डाउनलोड करता येतात आणि त्या तुम्हाला पाहता सुद्धा येतात. आता ह्या जाहिराती कशा प्रकारे आपण डाउनलोड करायच्या ते आता त्याचं आपण एक लाईव्ह प्रात्यक्षिक करणार आहे की ह्या ज्या जाहिराती आहेत ह्या कशा प्रकारे आपण डाउनलोड करायला पाहिजे. चला तर मग सर्वप्रथम आपण गुगलवर जाऊ आणि हे सर्व प्रोसेस तुम्हाला बघण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्यवस्थित नीट बघावा लागेल, म्हणजे तुम्हाला कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही. तर आपण काय करणार आहे, गुगलवर जाणार आहे. मी एक इथं इंटरनेट आता शेअर करतोय माझ्या या स्क्रीनवर. गुगल या पेजवर आपण आलेलो आहोत. गुगल या पेजवर आल्यानंतर इथं महा टीचर रिक्रुटमेंटला क्लिक करायचं तुम्ही या गुगलवर. महा टीचर रिक्रुटमेंट ही वेबसाईट घ्यायची आहे आपल्याला आणि याला एंटर करायचं. त्याच्यानंतर इथं खाली येते बघा, पवित्र टीचर रिक्रुटमेंट 2022, पवित्र टीचर रिक्रुटमेंट 2022 याला क्लिक करायचं. आज थोडासा या वेबसाईटवर क्राऊड असल्यामुळे थोडा वेळ लागेल लोड व्हायला. बघा आता ते पेज लोड होते, थोडा वेळ घेते आहे पण ते लोड होणार आहे. लोड झाल्यानंतर आपल्याला डाउनलोड सेक्शनवर जायचंय. एक टॅब त्यांनी नवीन तिथं दिलेली आहे डाउनलोड, तिथं आपल्याला जावं लागणार आहे. त्याच्यावर क्लिक करून आपल्याला सर्व प्रकारच्या जाहिराती पाहता येणार आहेत. तर आता माझं जे पेज आहे ते लोड होते आहे. ते पूर्णपणे लोड झाल्यानंतर आपण महा टीचर रिक्रुटमेंट 2022 वर जाणार आहे बघा. तर थोडं आपल्याला वेट करावं लागणार आहे, कारण प्रत्येक विद्यार्थी आज या वेबसाईटवर असल्यामुळे इथं थोडासा क्राऊड आहे. क्राऊड असल्यामुळे वेबसाईट थोडीशी ही असं म्हणून आपण त्याच्यावर थोडासा ताण येते आहे, म्हणून ती जी वेबसाईट आहे ती लवकर ओपन होत नाही. ही झाली आता ओपन. ही ओपन झाल्यानंतर इथं त्यांनी तुम्हाला असं डाउनलोड सेक्शन दिलेलं आहे बघा इथं. तर इथं त्यांनी दिलेलं आहे बघा, पवित्र पोर्टलवर सर्व व्यवस्थापनाच्या आरक्षण न्याय व विषय निहाय रिक्त पदांच्या जाहिराती दिनांक 5/2/2024 पासून होम पेजवरील डाउनलोड या टॅब खाली माहितीसाठी उपलब्ध करून देण्यात येत आहेत. मग आता हे आहे डाउनलोड. या डाउनलोडमध्ये इथं जर तुम्ही क्लिक केलं तर approved advertisement phase first with interview येते. याला जर क्लिक केलं तर approved advertisement phase first without interview, असे दोन प्रकार म्हणजे जे आहे त्याच्यामध्ये एक आहे विथ इंटरव्ह्यू आणि दुसरा आहे विदाउट इंटरव्ह्यू. मग आपण याच्यावर असं क्लिक केल्यानंतर पूर्ण डाउनलोड होणार आहे. पूर्ण लिस्टची लिस्टच ती आता काय होते, डाउनलोड होते. ती आता लिस्ट सध्या डाउनलोड होणं सुरू आहे माझ्या याच्यामध्ये. थोडंसं आपल्याला वेट करावं लागणार आहे. आपण पहिली लिस्ट डाउनलोड केलेली आहे, ती आहे विथ इंटरव्ह्यू, आणि जेव्हा आपण दुसरी लिस्ट डाउनलोड करू ती आहे विदाउट इंटरव्ह्यू. आपण काय पाहतोय की जे काही पवित्र टीचर रिक्रुटमेंट 2022 आहे याच्यावरनं जाहिराती कशा डाउनलोड करायच्या आणि त्या जाहिराती सगळ्या तुम्हाला बघाव्या लागणार आहे. बघा, हे झालं आता माझं डाउनलोड झालेलं आहे. बघा, इथं आलो आता मी, हे अप्रूव्ड ऍडव्हर्टाइजमेंट आलेले झिप फोल्डरमध्ये येतात हे. इथं जर आपल्या तुमच्या जर याच्यामध्ये जर तुम्ही पीसीवर म्हणा किंवा टॅबवर म्हणा, जिथेही तुम्ही डाउनलोड कराल त्याला त्या येणार आहेत झिप फोल्डरमध्ये. आता ही फार मोठी आहे, 166 MB आहे, तर ते पूर्ण अजूनही डाउनलोड कंप्लीट झालेलं नाही. पण अशा प्रकारे तुम्ही ह्या ज्या आहेत इथं सर्व जाहिराती डाउनलोड करून घेऊ शकता. तर मी त्या ज्या घेतल्या अप्रूव्ड ऍडव्हर्टाइजमेंट विथ इंटरव्ह्यूचं झिप फोल्डर इथं डाउनलोड झालेलं आहे. हे डाउनलोड झाल्यानंतर मग आपल्याला त्याला ओपन सुद्धा करता येणार आहे. त्यानंतर आता आपल्याला दुसरं हा डाउनलोड करतोय त्याच्यामधला भाग. या डाउनलोडर आल्यानंतर इथं approved advertisement phase first without interview याच्यावर जर क्लिक केलं की हे पूर्ण डाउनलोड होते. याच्यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. हे पूर्ण आता डाउनलोड होणार आहे. आता हे डाउनलोडिंग याचं चालू झालेलं आहे आणि त्याची साईज थोडीशी मोठी असल्यामुळे ते वेळ घेते. आणि अशा प्रकारे याला डाउनलोड करून तुम्ही त्या सर्व जाहिरातीचं अवलोकन करू शकता. त्याचं तुम्ही ऑब्झर्वेशन्स करायला पाहिजे. ऑब्झर्वेशन्स केल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये जे काही पसंतीक्रम द्यायचे आहेत त्या पसंतीक्रम ज्या ज्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा असतील किंवा विथ इंटरव्ह्यूच्या खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा असतील, स्थानिक स्वराज्य संस्था ही विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये येते आणि विथ इंटरव्ह्यू मध्ये खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा येतील. या सगळ्याचे तुम्हाला पसंतीक्रम तयार करावे लागतात आणि पसंतीक्रम तयार केल्यानंतर तुम्हाला तिथं ऑनलाईन काही खाजगी शैक्षणिक संस्थांना अप्लिकेशन करावं लागेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याचा पसंतीक्रम सुद्धा भरून द्यावा लागणार आहे. अशा प्रकारे मित्र हो, ह्या जाहिराती तुम्हाला इमिडिएटली इथं लवकरात लवकर तुम्ही हे करू शकता, डाउनलोड करू शकता आणि त्या बघू सुद्धा शकता. आता माझ्या पीसी मध्ये हे डाउनलोड सुरू आहे बघा, हे इथं चालू आहे डाउनलोड. आता हे डाउनलोड होण्यास वेळ लागणार आहे, कारण काय तर त्याची जी साईज आहे, फाईलची साईज मोठी असल्यामुळे ते लवकर डाउनलोड होणार नाही. त्याला डाउनलोड लोडिंगसाठी थोडासा वेळ लागेल. तर तुम्हाला मी ह्या जाहिराती कशा प्रकारे डाउनलोड करायच्या आहेत आणि त्याचं अवलोकन कसं करायचं आहे या बाबतीत मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या सर्व जाहिरातीवर चर्चा करणार आहे. कुठल्या कुठल्या पोस्ट आहेत, किती व्हॅकन्सी आहेत, कशा प्रवर्गानुसार आहेत, याची आपण नंतर वेगळी चर्चा करणार आहोत. तर मी आजच्या या आपल्या चर्चेला सध्या आता पूर्णविराम देतो. मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे की पवित्र पोर्टलवरून विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यूच्या जाहिराती कशा प्रकारे डाउनलोड करायच्या. ओके, मी आता थांबतोय.